सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हाय हॅलो नमस्कार माझ्या सर्व गोड ताईंना आणि मैत्रिणींना, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहावा. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपल्या आपल्या लक्ष्मी आई या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर माझ्या मैत्रिणींनो आणि ताईंनो, आता नवरात्र येत आहे, तर सगळ्यांच्या घरी साफसफाई वगैरे चालू असणार. तर आता हे पक्ष चालू आहे, तर याच्यानंतर देवी आईचं जो अमावस्येच्या नंतर घटस्थापना होणार आहे. तर ह्या ज्या काही दिवसामध्ये सगळे घराची स्वच्छता वगैरे करून घेतो आपण. आदिमाया आदिशक्तीची घटस्थापना होते. कोणाच्या घरी असतो घट, कोणी बसवतो कोणी नाही बसवत. तर बघा, सगळेच घटस्थापना करतील असं नाही. कोणाच्या घरी नऊ दिवसाची अखंड ज्योत लावतात. जिथे घटस्थापना होते तिथं नऊ दिवसाची ज्योत पण असते. मी फक्त माझ्याकडे घरी नऊ दिवसाची अखंड ज्योतच लावते बरं का. तर ह्या नऊ दिवसामध्ये खूप छान प्रसन्न वातावरण आपल्या घरातलं तर असतंच, आणि आपण त्या आदिमाया आदिशक्तीचा इतका छान सेवा पूजा करतो. खरंच किती छान मनाला प्रसन्न वाटतं बघा ना. हे जे काही नऊ दहा दिवस असतो, जी काही आपण ही सेवा भक्ती करतो, त्याच्यामध्ये जो मिळणारा आपल्याला जी मिळणारी खुशी आहे, आनंद आहे, तो इतका असतो ना की नऊ दिवसाचे हे नवरत्न जे असतं ना, नवरत्न बायका करतात बरं का. नऊ दिवसाचे उपवास ठेवतात. कोणी पहिला आणि शेवटचा उपवास ठेवतो, त्याला उठता बसता असा उपवास पण म्हणतात. तर हे नऊ दिवसाचं नवरत्न करत्या करणारे जे आहेत, तर बघा एरवी तर आपण उपवास ठेवतो तर आपल्याला ते सहन होत नाहीत, पण काय शक्ती आहे त्या आदिमाया आदिशक्तीची की बघा नऊ दिवसाच्या ह्या नऊ दहा दिवसामध्ये त्या भक्ताला थोडी पण त्या भुकेची भान राहत नाही. कुठं भूक पळून जाते आपली. नाहीतरी बघा एरवी आपल्याला थोडा उशीर झाला, लेट झाला जेवायला, तर लगे आपल्या पोटात नाही का अशी कालवा कालव व्हायला चालू होते. पण खरंच ही जी शक्ती आहे ती इतकी प्रभावी आहे की त्या भक्ताच्या मनावरती, त्याच्या शरीरावरती किती परिणाम होते बघा. तर असा ह्या आदिमाया आदिशक्तीचा नऊ दिवसाचा हा जो उपवास करणारे आहेत ना ते लोक, त्यांच्याबरोबर बाकीचेही भक्त आहेत जे इतक्या खुशीने हे सण साजरा करतो आपण. लहानांपासून मोठ्यापर्यंत हे जी खुशी असते सगळ्यांना झालेली, ह्या खुशीमध्ये आपण सगळेच एकत्र येतो आणि ह्या देवी आई शक्तीचा जागर करत असतो.
तर मला इतकंच सांगायचं आहे की तुम्ही जर अखंड ज्योत तुमच्या कुलदेवीच्या नावाने जर तुमच्या घरातल्या देवाऱ्यामध्ये जर तुम्ही लावत असाल तर त्या वातीचा आपण आपल्या जीवनामध्ये कसा त्याचा उपयोग करून घेऊ शकतो त्याच्याबद्दलची ही माहिती आहे. तर बघा, प्रत्येक सगळ्यांनाच माहिती असेलच असं नाही बरं का. काही लोकांना जर माहिती असेल तर चांगलंच आहे, ते करतही असतील. पण बघा, जर माहीत नाही तर त्यासाठीची ही माहिती मी देत आहे तुम्हाला. जी वात आहे आपण ठेवलेली ज्योत आहे नऊ दिवसाची अखंड ज्योत, तुम्ही तेलाची किंवा तुपाची ठेवत असाल, जे ते तुमच्या तुमच्या भक्तीनं शक्तीनुसार तुम्ही करत असाल, तर ती ही नऊ दहा दिवसाची जी अखंड ज्योत आहे ना, ती जी वा वात आहे शेवटला जी राहते ना वात, म्हणजे कसं बघा, आपण अखंड ज्योत लावायची म्हटलं ना तर ती मोजूनच लावतात बरं का. एक सव्वा ईत अशी ती वात असते ना, ती वात आपण लावतो सव्वा ईत, एक वीत आणि वरती चार बोट अशी सव्वा ईत जी वात आहे ना आपल्याला बनवायची आहे आणि ती लावायची आहे, जेणेकरून ती नऊ दिवस चालली पाहिजे आणि चालते नऊ दिवस तितकी वात. त्याच्याशी थोडी लावा, कारण कधी कधी काजळी वगैरे येत असते, त्याच्यामुळे ती वरती सरकवावी लागते. पुरेल असा त्याचा म्हणजे सव्वा इतनं तर पुरतेच. मी प्रत्येक वर्षी आता पाच वर्ष झालं जवळजवळ मला ती अखंड ज्योत मी ठेवते माझ्या देवाऱ्यामध्ये, तर तितकी चालते. आणि मग बघा लास्टच्या ह्याच्यामध्ये ना अगदी थोडीशीच राहते, एक इंच ते दीड इंचापर्यंतची ती ज्योत राहते. तर ही ज्योत आपल्याला कुठेही खंड होऊ द्यायचा नाही या ज्योतीचा. पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी जी आपण ही ज्योत लावलेली असते ती ज्योत अगदी दहा दिवसापर्यंतही आपल्याला चालवायची आहे. म्हणजे त्याच्यामध्ये थोडा आपण खंड पडू द्यायचा नाही, ती विझू द्यायची नाही कुठेही. त्याचं रक्षण करायचं आहे आपल्याला, बघायचं आहे पुरेल इतकं. जेव्हा तुम्ही सकाळी आंघोळ करून जेव्हा त्याच्यामध्ये परत ते तेल किंवा तूप जे काही टाकता ते टाकत चला. त्याच्यानंतर परत तुम्ही नंतर संध्याकाळच्या म्हणजे एकदा पुरेसं टाकलं की मग त्याच्यामध्ये परत ती ज्योतीचं इतकी काय ज्योती जास्त वरती आपण करत नाही की ती एकदम हळूहळू चालायला पाहिजे अशा स्वरूपमध्येच आपण लावतो. आणि मग संध्याकाळच्या नंतर पण आपल्याला परत एकदा आंघोळ करायची आहे आणि मग परत त्या दिव्याला हात लावायचा आहे. बघा, ह्याच्यामध्ये पावित्र्य ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण आपण दिवसभरामध्ये शी शूला जात असतो, त्याच्या तशा अवस्थेमध्ये येऊन आपल्याला परत त्या ज्योतीला हात लावायचा नाही. जेव्हा जेव्हा तुम्ही स्वच्छ असाल तेव्हाच तिकडे जा आणि तिथे हात लावा.
तर असं आपल्याला त्या देवी आईचं जी ज्योत आहे तिचं रक्षण करायचं आहे, ते पावित्र्य ठेवायचं आहे. खूप उत्साहाने आपण ही ज्योत लावलेली असते, तिला कुठेही खंड पडू द्यायचा नाही. नऊ दिवसाची सेवा, भक्ती, पूजा, नऊ दिवसाचा उपवास, नऊ दिवसाचं जागर, जे आपण भक्तिभावाने प्रेमाने आईची सेवा केलेली असते त्या सेवेचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं. ते त्या ज्योतीमध्ये बघा, ते पूर्ण शक्ती जी आहे ती एकवट होते. ती जग ज्योत जी आहे ती साधारण ज्योत नाही, आईच्या नावानं लावलेली ही नवदुर्गा नवशक्तीची ही अखंड ज्योत आहे आपण, जी आपल्या भक्तीची साक्ष आहे. अग्नी ही अग्नीच्या साक्षीनं ही आपण जी सेवा भक्ती केलेली आहे ती त्याच्यासाठी ही साक्ष ज्योत आहे. आपल्या भक्तीची साक्ष देणारी ही ज्योत आहे. अशी ही अखंड ज्योत आपल्या जीवनावरती खूप परिणाम करू शकते चांगल्या प्रकारे जर त्याचा तुम्ही उपयोग करून घेतला तर. तर ह्या ज्या सेवा झालेल्या आहेत ना, ह्या सेवा नंतर आपल्याला काय करायचं आहे, ती ज्योत जेव्हा शांत होते लास्टच्या दिवशी संपत नवरत्न वगैरे, त्याच्यानंतर ती जी वात आहे राहिलेली ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्या वातेचा आपल्याला योग्य तो उपयोग करायचा आहे. ती कुठेही फेकून द्यायची नाही, पाण्यामध्ये प्रवाहित करायची नाही. ती खूप शक्तिशाली अशी आपलं एक सुरक्षा कवच आहे आपल्यासाठी. ते खूप फायदा होतो त्याचा, आपण करून घ्यायचा. कोणाला माहिती नाही शक्यतो, ज्यांना माहिती ते करतात. तर बघा तुम्ही काय करायचं आहे, छोटासा लाल कपडा घ्यायचा आहे नवीन, जो आपण मंदिरामध्ये आपल्या देवाऱ्यामध्ये जो खाली हंतर हंतरतो ना पूजा मांडताना, तसं ते घ्यायचं आहे कपडा, लाल कलरचा कपडा. त्याच्यामध्ये ती ज्योत आपल्याला बांधायची आहे आणि त्या ज्योतीला परत एकदा प्रमाण म्हणजे असा नमस्कार करायचा आहे, प्रणाम करायचा आहे आणि सांगायचं आहे की हे आदिमाया आदिशक्ती नवदुर्गा, हे माते तुला आम्ही नमस्कार करतो आणि तुझ्या ह्या ज्योतीला आम्ही आमच्या शरीरावरती धारण करत आहोत. माते आमचा सांभाळ कर, आमचं रक्षण कर, आमचं पालन पोषण कर, आमचं वाईट लोकांपासून रक्षण कर, वाईट शक्तीपासून आमचं रक्षण कर, असं त्या आईला सांगायचं आहे. आणि ती जी ज्योत आहे, जी वात आहे, ती आपण आपल्या उजव्या दंडावरती बांधायची आहे. पुरुषांनी किंवा स्त्रियांनी कोणीही बांधा. तुम्हाला जर दंडात नसेल जमत तर तुम्ही गळ्यात घाला. बघा छोटीशी अशी पेटी मिळते सोनाराच्या दुकानामध्ये, तुम्ही शक्य झाल्यास चांदीचीच घ्या, कारण दुसऱ्या कुठल्या धातूची घेतली ना तर त्याची साईड इफेक्ट होऊ शकतो नाही का, ती खुजली वगैरे होते, कोणाला ते जमत नसतं ते पितळेचं वगैरे. तर त्यासाठी सांगत आहे की झालं जमलंच तर चांदीचं घेण्याचा प्रयत्न करा. अगदी छोटीशी जमेल तितकी त्याच्यामध्ये ती वात टाकायची आहे आणि लाल धाग्यामध्ये आपल्याला गळ्यामध्ये बांधायचे आहे. दंडावरती जमलं तर दंडात घाला, कमरेवरती नाही, कमरेवरती आपल्याला ही बांधायची नाही, कमरेच्या वरतीच आपल्याला गळ्यात नाही तर दंडामध्ये.
तर तुम्ही हे सुरक्षा कवच तुमच्यासाठी बनवू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की आमच्या पैशा पाण्यामध्ये बरकत व्हायला हवी, आमचा आलेला पैसा टिकून राहिला पाहिजे, ही लक्ष्मी टिकण्यासाठी बघा नवदुर्गाचं त्याच्यामध्ये आहे शक्ती. ही माता लक्ष्मी सगळ्या देवींची जी नवदुर्गा शक्ती स्वरूप आहे त्याचं त्याच्यामध्ये अस्तित्व आहे त्या आईचं. तर ती आपल्याला पैशा पाण्यामध्ये बरकत देते, अन्नधान्यामध्ये आपल्या बरकत राहते, घरामध्ये तिचे आशीर्वाद टिकून राहतात, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहते. तुम्ही दरवाजावरती बांधा, हातामध्ये बांधा, पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवा, तुम्हाला जसं जमेल तुम्ही तसं ते करू शकता. मी तर म्हणेन का दा तुम्ही जर तुमच्या स्वतःवरती धारण केलं ना ते तर खूप जास्त फायदा होईल, कारण सुरक्षा तर होईलच होईल, त्याच्याबरोबर पैसासुद्धा आपल्याकडे जे आपण कमवू, कामधंदा करू त्याच्यामध्ये आपल्याला पैशामध्ये पण आपल्या बरकत राहील. तो असाच वेगळ्या ठिकाणी नाही का पैशाला काय आलं म्हटलं की पायवाटा फुटत्यातच. तशा ज्या ज्या आहेत बिनाकामाचा पैसा म्हणतात ना बाबा, आपल्याला माहीत पण नव्हतं की असं काहीतरी होईल आणि असा पैसा जाईल, असं जे असतं ना ते सगळं होत नाही. त्याच्यापासून ते त्याचा आपल्या टिकून राहण्यास मदत करते. तर त्यासाठी तुम्ही ते करू शकता, स्वतःमध्ये सुद्धा गळ्यात धारण करू शकता. तर तुम्हाला वाटलं की बाबा माझ्या घराचंच रक्षण व्हावं, त्यासाठी घरात म्हणजे कसं पूर्ण आपली फॅमिली असते ना घरामध्ये, तर ती घराच्या मेन गेटवरती बांधलं तरी त्याचा जास्त प्रभाव सगळ्यांवरतीच होऊ शकतो. आणि ज्यानं घातलाय त्याच्यावरतीच ते घा घालणाऱ्या व्यक्तीवरतीच होतं, मग ते असं असतं. तर ते बघा काय आहे ना की तुम्ही जरी कुठे समजा प्रवासामध्ये चाललात तर ज्यांनी हे धारण केलेलं आहे ना हे नवदुर्गा नवकवच, त्याचं ते अपघातापासून अपघात होण्यापासून ते बचाव करतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, मी सांगत आहे. आज पाच वर्षामध्ये मी अनुभव घेतलेला आहे याचा, आणि मी यावर्षी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून पाठवत आहे का तुम्ही पण याचा घ्या लाभ. मला याचा अनुभव आलेला आहे. म्हटलं आपल्या व्ह्युअर्स आहेत एवढे जे आपल्याला बघत आहेत तेही या नवरात्रीमध्ये याचा लाभ घेतील, तर करून बघा. बाहेरची लोकं कशी असतात आपल्याला माहीत नाही. लोकं खरं तर खूप वाईट आणि विचित्र असतात. चांगल्या लोकांचं चांगलं झालेलं त्यांना बघवत नाही. त्यांचं तर काही कष्ट नसतात, ते लोकं कष्ट करून पुढं जातात पण त्यांना बघवत नसतं. हे असं असतं. पुढं जाणाऱ्या लोकांना नेहमी पाय खेचला जातो, लोकं असे असतात. त्याच्यासाठी आपल्याला आपल्या गळ्यामध्ये दंडावरती तुम्ही ते धारण करायचं आहे. वाईट शक्तीपासूनही आपलं रक्षण करते, वाईट लोकांपासून आपलं रक्षण करते. आपल्यावरती कोणी काय करण्याचा जर प्रयत्न केला, करत असतील लोकं, प्रगतीच्या वाटेमध्ये हे अडथळे येतच असतात, पण आपल्याला ओळखायला येत नसतात. ही लोकं छुपे रुस्तम असतात, मागून घात करतात, आपल्याला तोंडावरून गोड बोलतात, पण आपल्या पाठीमागून हे वार करणारे लोक असतात. त्यांच्यासाठी त्यांच्यापासून आपल्याला ही जी नवदुर्गा नवशक्तीचं कवच आहे हे आपल्याला संरक्षण करतं त्या लोकांपासून, की कोणी काय करण्याचा जरी प्रयत्न केला तर त्याची जी करण्याची जी क्रिया आहे ती आपल्याला आपल्यावरती होत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि मी हे सांगत आहे. तेव्हा करा, तुम्ही करून बघा, ह्याच्यासाठी काहीच खर्च वगैरे नाही आणि जे आहे तेच आपल्याला आपल्या भक्तीतून आणि शक्तीतून मिळणारी ही आपल्याला ऊर्जा आहे, जे आपण आपल्यामध्ये सामाविक करून घ्यायची आहे. तर असं सुरक्षा कवच तुम्ही तुमच्या घरच्या घरीच हे आपण बनवू शकतो, नाही का? बघा, जिथं तिथं कोणी कोणी असतात असे काय काय देत असतात दोरी मंत्रून वगैरे अमुक तमुक करून, तर त्यांच्यावरती आपण विश्वास ठेवतो, ते घेतो. हे तर आपण स्वतः केलेलं आहे, आपला अनुभव आहे, आपल्याला माहिती आहे. याच्यामध्ये काहीच वेगळं असं काही नाही. ही नव नवशक्तींचाही ज्योत आहे, नवशक्तींची ही ही शक्ती आपल्याला सगळ्याच ठिकाणी मदत करते. करून बघा तुम्ही, केल्याशिवाय कसं माहीत पडेल. माझा अनुभव मी सांगते तुम्हाला. आम्ही एकदा नाही का, मी गावी जात असते, तुम्हाला माहिती आहे आता माझं सगळं गावाकडे सगळी माझी फॅमिली आहे, आम्ही इथं मुंबईमध्ये राहतो. तर गावी जात असताना मला घाट आपल्याला खंडाळा घाट पार करूनच जावा लागतो. स घाटातून जात असताना मला नाही का जो आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट होता होता वाचला. इतकं तिकडं भयानक घटना घडली होती. खरंच अक्षरशः तो दिवस होता शनिवार, मी तो विसरत सुद्धा नाही बरं का. एकादशी होती. खरंच त्या पांडुरंगाचे सुद्धा आमच्यावरती इतके आशीर्वाद आहे. त्या आदिमाया आदिशक्तीनं आम्हाला वाचवलं. आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट होता होता कसा वाचला. आम्ही घाटातून जात असताना घाट ओलांडून थोडंच अंतरावरती आम्ही पुढे गेलो आणि आमच्या गाडीचा जो ड्रायव्हर साईडचं जे चाक आहे ते निघून पडलं आणि गाडी अशी फरफटत गेली पुढं. खरंच ज्या गाडीमधले जे प्रवासी होते ना त्यांनासुद्धा काही झालेलं नाही, थोडंसुद्धा कुणालाच कळलं नाही काय घडलं तिकडे. गाडी थांबली, सगळे खाली उतरले, काय झालं बघतो तर हे सांगितलं असं असं चाक जे आहे आणि हायवेवरती विचार करा, हायवे होता तिथं गाडीसुद्धा थांबवू नाही शकत होतो. अशा ठिकाणी ही घटना घडली. खरंच ही जी शक्ती आहे ना ती आपल्याला कुठेतरी मदत करते आहे, आपल्या होणाऱ्या अपघातापासून आपलं रक्षण करते आहे. आपल्यावरती आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आहे, आपण त्याच्यातून बचावलो, वाचलो. खरंच आपल्याबरोबर बाकीचेही लोक वाचले तिथं सगळेच.
म्हणतात ना बघा, एखादा जरी त्या बसमध्ये जात असताना जर एखादी जरी व्यक्ती तिथं चांगली असेल, तिचे बाबा भरपूर असे चांगले त्याच्या त्याचे हे असतील, त्याची स्ट्रॉंग शक्ती असेल, तर ती शक्ती बाकीच्या जर एखाद्या व्यक्तीचा तिथं अपघात जरी होणार असेल ना, तर ती शक्ती जी आहे ना तिकडं ते टाळते. त्या एका माणसामुळे तिथल्या बाकीच्या लोकांना सुद्धा ते बचवावं लागतं तिला, त्या शक्तीला, कारण त्याच्या त्या त्या बसमध्ये ती अशी शक्ती तिथं असते, त्याच्यामुळे ते तिथले सगळेच लोक वाचतात. खरंच मी मी जेव्हा पण निघते ना प्रवासामध्ये, ती जात असताना मी आईला अगोदर घरामध्ये नमस्कार करते की हे आई, आम्ही जात आहोत, प्रवासामध्ये आहोत, आमचं रक्षण कर, आमचा सांभाळ कर, आम्हाला जिथं जायचं आहे तिथं आम्हाला सुखरूपपणे तू घेऊन चल. आमच्याबरोबर बाकीचेही प्रवासी आहेत, त्यांनाही ज्याला ज्याला जिथं जायचं आहे त्याला तिथं पोहोचव आई त्यांच्या घरी सुखरूप. हीच माझी बघा ब जाताना मी हेच आईला नमस्कार करते आणि प्रवासासाठी निघत असते. तर हा आपला आत्मविश्वास आहे, आपल्या भक्ती आहे, आपल्याबरोबर असणारी ही शक्ती आहे जी आपल्याला चांगलं कार्य करत आहे, आपल्यासोबत आहे, राहत आहे. अजून काय पाहिजे आपल्याला सांगा ना. आपणच केलेल्या ह्या भक्तीची फळं आहेत आपल्याला मिळतात, आपण केलेल्या चांगल्या कर्माची फळं आहेत जे आपल्याला मिळत आहेत. म्हणून चांगलं कर्मही करत चला आणि भक्तीही करत चला. भक्तीवरती विश्वास ठेवा, देवावरती विश्वास ठेवा. ह्या शक्ती अशा कार्य करत असतात. कसा वाटला तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ? जर आवडला असेल हा व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांना सुद्धा हा तुम्ही व्हिडिओ शेअर करा. ही माहिती मिळू द्यात सगळ्यांना, तेही याचा लाभ घेतील. ताईनो, मला माझ्या परिवाराची खूप काळजी आहे. मी माझ्या परिवाराची काळजी घेते, तुम्हीही माझ्या परिवाराचा एक भाग आहात. तुमचीही मला काळजी वाटते, म्हणून मी तुमच्यापर्यंत माझी ही माहिती पोचवत आहे. येत्या नवरात्रीला तुम्ही हे करा, करून बघा आणि याचा अनुभव स्वतः घ्या आणि तुम्हाला अनुभव आल्यानंतर तुम्ही बाकीच्यांनाही शेअर करा तो अनुभव. ज्ञान हे दिल्याने वाढत आहे, त्यासाठी पुढे व्हिडिओ शेअर करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.